आबाचे ना आरूचे भांडणं चालू आहेत, खेळायला येईना म्हणून. हा? काय? कुस्ती खेळायला लागले तर एक बैल आला इकडून, परतू लागल त्याला. बैल झालाय परतू. आरू, आरू पण बैल आहे या, पळायला लागलाय. जाओ खेळा, पळा. जाओ बैल बैल खेळा, जा. तुला खाऊ वाटायला काय? आबाला शेवायचा भात खायचा आहे, परतूला, आरूला पण खायचं आहे. कोंबडी आली इकडे. आरू, कोंबडी लहान पण.